प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण एक खेळ खेळणार आहोत. तुम्ही खेळ भरपूर पाहिले, बरोबर आहे? पण हा खेळ तुमच्यासाठी नवीन आहे. कारण कसं असते, शाळेमध्ये शिकते वेळी तुमची मानसिकता जी आहे अभ्यास करण्याची ती कमी होते. अशा वेळी या खेळातून आपल्याला स्फूर्ती यावी, नव्या उमेदीने आपण पुन्हा उभं राहावं, यासाठी आपण हा खेळ घेऊन आलेलो आहे. खेळाचे नाव आहे चेंडूची स्पर्धा. कोणती स्पर्धा? या खेळाचे नियम असे आहे की दहा गोल आहे आणि दहा मुलं सुद्धा आहे. दुसऱ्या बाजूला सुद्धा दहाच गोल आहे आणि दहा मुली सुद्धा, दहा मुली पण आहे. प्रत्येक मुलगी प्रत्येक गोलामध्ये ball ठेवणार आहे. प्रत्येक मुलगी किंवा मुलगा गोलामध्ये ball ठेवणार आहे, दहाही गोलामध्ये, आणि आपल्या विद्यार्थ्याला विद्यार्थी आपल्या मागच्या विद्यार्थ्याजवळ नेऊन देणार आहे. तर अशा प्रकारे शेवटची मुलाची लाईन जिंकते की मुलींची लाईन जिंकते याला फार महत्व आहे. तर स्पर्धा चालू करायची. वन, मी स्टार्ट म्हणेन तेव्हा चालू करायचं. टू, ball कानी असा नाही करायचा, ball असा ठेवायचा आहे, नाही तर असा तुम्ही हे कराल. One two three start. पुन्हा हम्म नाही नाही मागून मागून ये तू. हम्म fast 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 fast. बघू कोण जिंकते लवकर तर. हा, या पाटीलने आपल्या अं, सोबत्याला दिला आहे चेंडू. आता आके ठेवत आहे, बघू आकेच्या अजून चेंडू सुटलेला आहे. आता ही मुलगी आरामात चाललेली आहे, हे काहीच करून नाही झाली आहे, फास्ट धावत नाही आहे ती. बघू काय करू. हा आता हा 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 काय नाव आहे याचं? लुकेश. बा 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 कसा लुकेश चाललाय बा, अगदी ताबडतोब फास्ट ball आपल्या सोबत्याजवळ देत आहे, पास करत आहे लवकर. आता हा हे अतिशय सुंदर खेळत आहे. आता प्रिया आली, प्रिया सुद्धा सुंदर खेळत आहे. प्रिया ball ठेवत जा. हा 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 फास्ट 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 फास्ट. आता जीविकाला जीविका जवळ पोहोचण्यासाठी फक्त चार विद्यार्थिनी राहिलेले आहे आणि इकडे सोहमजवळ पोहोचण्यासाठी सुद्धा चार तीनच मुलं शिल्लक राहिलेले आहे. बघू कोण ठेवते तर. दहाही गोलामध्ये ball गेला पाहिजे. ही स्पर्धा कोण जिंकते? अतिशय चुरशीची स्पर्धा होऊन राहिली आहे. हा हा ढोले, हा लवकर फास्ट.
हा हा, ball ठेवायचा आहे, पण ball ठेवायचा आहे. फास्ट फास्ट, बघू लवकर ही स्पर्धा कोण जिंकते. हा, जीविका आली, सोहम पण आला. हा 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 या खेळाचा हा या खेळाचा विजयी स्पर्धा ठरलेला आहे. याच्यासाठी टाळ्या वाजवा पुन्हा सर्वांनी. हा खेळ आवडला का तुम्हाला?